प्रसारित करीत आहोत डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन.
प्रसारित करत आहोत डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन. वाचक स्वर आणि सादर करते प्रवीण चिपळूणकर. श्रोते हो, गेल्या भागात आपण डॉक्टर बी एम हिर्डेकर यांच्या शालेय जीवनातल्या आठवणी, वेगवेगळ्या शिक्षकांविषयी, शाळेची शिस्त, त्यावेळची शिक्षण पद्धती, खेळ, शाळेतले वेगवेगळे विषय, एकूणच त्यावेळी गावात गुरुजींना असणारं मानाचं स्थान याविषयी जाणून घेतलं. यातल्याच अधिक वैशिष्ट्यपूर्ण काही शिक्षकांच्या आठवणी, त्याचा सरांच्या जीवनावर झालेला चांगला परिणाम आणि त्याचबरोबर घरची परिस्थिती, नातेवाईकांकडून मिळालेली मदत याविषयी आज आता पुढे जाणून घेऊया.
प्राथमिक शिक्षणाचा सातवीपर्यंतचा टप्पा ओलांडून मी नवविद्यालय बाजार भोगाव या गावातीलच माध्यमिक शाळेत दाखल झालो होतो. कैलासवासी आबासाहेब भोगावकरांनी किसन विद्यापीठ फाउंडेशन स्थापन करून त्यामार्फत हे हायस्कूल सुरू केलं होतं. एकोणीसशे अडुसष्टमध्ये मी आठवीत प्रवेश घेतला. गावाच्या बाजारवाड्यातील खूप जुन्या भक्कम इमारतीत ही शाळा होती. आबासाहेबांनी चांगल्यातले चांगले शिक्षक कोल्हापूरहून आणि दुरून सुद्धा आणले होते. सुरुवातीला उपळेकर सर हे टी डी लंडन असलेले इंग्रजीचे तज्ज्ञ आणि मुख्याध्यापक होते. ते इंग्रजी शिकवायचे आणि तेही अगदी हसत खेळत. त्यांचं अध्यापन अगदी व्याकरणाचा ताससुद्धा कृतीयुक्त अध्यापनाचा, मनोरंजनाचा वाटायचा. विशेषतः इंग्रजीतील काळ शिकवताना ते चक्क नाचायचे. आम्ही सर्वजण खरं तर आठवीतच इंग्रजी शिकायला लागलो. बऱ्याचदा इंग्रजीतील बी अँड डी ही अक्षरं छोट्या लिपीत लिहिताना गोंधळ व्हायचा आणि तीच गोष्ट पी आणि क्यूची होती. सगळे शिक्षक चांगले शिकवणारे होते. नववीत इंग्रजीसाठी वणिरे सर होते. सर खूपच कडक, उत्तम फुटबॉलपटू आणि कोचही. मराठीत एम ए झालेले, पण इंग्रजी उत्तम शिकवायचे. दर आठवड्याला शब्दपाठांतराची स्पर्धा असायची. सरांची शब्दपाठ करून घेण्याची ढब अगदी वेगळीच होती. मराठीत अर्थ सांगून इंग्रजी शब्द सांगा, शब्द उच्चारून स्पेलिंग सांगा, इंग्रजी शब्दोच्चारांच्या नंतर त्याचा अर्थ सांगा.
पण शब्द चुकल्यानंतर मात्र रूळ मारून शिक्षा करायचे. वणिरे सर फारच कठोर आणि निर्दयपणे रूळ हातावर मारायचे आणि या शिक्षेच्या भीतीमुळंच वर्षभरात अनेक शब्द पाठ झाले. यानंतर शब्दांचं पाठांतर कधी करावंच लागलं नाही. खास करून एक्स, वाय आणि झेड या अक्षरांनी सुरू होणारे भरपूर शब्द पाठ झाले. ते स्पर्धेत नंबर घ्यायला पुढे उपयोगी पडायचे. वर्गात प्रदीप विचारे, मिलिंद लाड, अशोक खोपडे, पंडित कांबळे, संकपाळ आणि मी स्वतः आम्ही आघाडीवर असायचो. मी पहिल्या पाचात असलेला विद्यार्थी होतो. शाळेत विशेष लक्षात राहिलेले सर म्हणजे बी एम पाटील. घरची परिस्थिती बेताची असून सुद्धा त्यांनी आपली वाटचाल पुढे सुरू ठेवलेली होती. आम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री शिकवायचे. बोलण्यात आणि युक्तिवादात एकदम पटाईत. केसांचा कोंबडा कायम मागे सारण्याची त्यांची सवय. रिंग खेळण्यात पटाईत. त्यांची सर्व्हिस घेताना बोटं फुटायची. प्लेसमेंट रिंग घेताना दमछाक व्हायची. तसंच व्हॉलीबॉल खेळताना सुंदर शॉट मारायचे. सर्व्हिससुद्धा उंचच उंच करायचे. बॉल परतवताना मुश्किल व्हायची. कॅरममध्ये सुद्धा निष्णात. स्ट्रायकर हातात आला की चार पाच पीसेस तरी एका दमात घ्यायचे. रिबॉन्ड परफेक्ट. नवल वाटायचं या सरांचं. मायनेकर सर मराठी शिकवायचे. त्यांनी मात्रा, वृत्त, अलंकार सर्व व्याकरण अगदी परिपूर्ण करून घेतलं होतं. त्यामुळं आजवर बोलताना किंवा लिहिताना व्याकरणाची किंवा शुद्धलेखनाची अडचण आली नाही. Patil sir, Maynekar sir, Vanire sir माझ्या काकांच्या घरी भाड्याने राहायचे. आमच्या दुर्दैवानं आम्ही सुद्धा काकांच्या घरासमोरील गोठ्याच्या बाजूला झाप घालून राहत होतो. मायनेकर सर स्वभावानं गरीब, पण वर्गात मात्र कडक. रात्री स्वतः एम एचा अभ्यास करायचे. हिंदी शिकवण्यासाठी पमशम पोद्दार सर होते. ते कोल्हापूरचे. उत्कृष्ट हिंदी शिकवायचे. गुलाब फुलों का राजा क्यों है, ठेस, ग्रीटिंग कार्ड और राशन कार्ड हे धडे, तसंच अंधियारा और दीपक, रामधारी सिंह दिनकर, सूर्यकांत त्रिपाठी निराला यांच्या कविता अगदी मन लावून शिकवायचे. काही गोष्टी अजून स्मरणात आहेत. हिंदी, मराठी, इंग्रजी या तिन्ही विषयात मी अकरावीत खूप पुढं होतो. लाड सरांचं व्यक्तिमत्व मात्र एकदम वेगळंच होतं. रामरक्षा दासबोध म्हणून घेणारे, नटासारखे देखणे, नट म्हणून काम केलेले, अभ्यासाशिवाय इतर संस्कार, सामान्य ज्ञान याच्यावर ते भर देत असत. चित्रकला शिकवणारे Kalyan Kulkarni sir R B sir म्हणून परिचित होते. भोगावसारख्या दूरच्या खेड्यात सुंदर चित्रातल्यासारखं त्यांचं घर सजलेलं असायचं. कलाकाराची प्रतिभा असलेला माणूस, उत्कृष्ट चित्रकार, उत्तम कवी, अतिसुंदर हस्ताक्षर, साहित्याचा विशेषतः काव्याचा अभ्यास, शिवाजीराव सावंत, विजय कुवळेकर यांच्याशी दोस्ती, गोरेपान, सहा फूट इतकी उंची, केसांचा डौलदार वळणदार कोंबडा.
आरबी वहिनीसुद्धा शिक्षिका होत्या. सरांची जगण्याची स्टाईल एकदम कलंदर आणि रसिक कलाकारासारखीच. फळ्यावर दोन हातांनी एकाच वेळी दोन्ही बाजूनी मुक्तहस्त चित्र काढायचे. ग्रंथालय समृद्धीकडे त्यांचं खास लक्ष असायचं. आठवीत असताना त्यांनी आम्हाला बनगरवाडी ही कादंबरी टप्प्याटप्प्यानं वर्गात वाचून दाखवली होती. आमच्या हायस्कूलमध्ये शेतीचे दोन विषय होते. एक पीक आणि पशुसंवर्धन आणि दुसरा विषय जमीन आणि जमिनीची मशागत. हे दोन्ही विषय शास्त्राचे विषय म्हणून शिकवले जायचे. त्यामुळे ड्रॉइंग आणि संस्कृत दहावीपर्यंत घेता आलं नाही. आबासाहेबांच्या शेतीवर प्रात्यक्षिकं असायची. बी एस सी ॲग्री झालेले देवणे सर, अणाजे सर, त्यांच्याबरोबरच गडकरी सर हे तर गावातलेच आमच्याबरोबर असायचे. वांगी, टॉमॅटो, फ्लॉवर, मिरची, सोयाबीन अशी अनेक पिकं विद्यार्थ्यांच्या श्रमातून निघायची. आबासाहेबांचा हा मळा म्हणजे आताच्या भाषेत एक पिकनिक स्पॉट होता. चित्रपटांची शूटिंगसुद्धा तिथं व्हायची. आम्ही शेतकऱ्याचीच मुलं, त्यामुळे आठवड्यातून दोन तीन दिवस चालणाऱ्या या प्रात्यक्षिकात आम्ही मन लावून कष्ट करत असू. शेतीमध्ये कच्च्या भाज्या, फळं ही खायला मिळायची, अर्थात चोरून. हां, आमचा एक मित्र पांडुरंग काटकर मिरच्या खूप खायचा, वांगी खायचा. आम्ही काही जण फ्लॉवर आणि सोयाबीन किंवा कोवळ्या भेंड्या खायचो. हा शेतीचा अभ्यास केल्यानंतर शेतकी कॉलेजला प्रवेश मिळणं सोपं व्हायचं, पण बी एस सी हा अभ्यासक्रम पूर्ण वेळ असल्यानं आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा तो करणं शक्य नव्हतं, म्हणून मी कला शाखेवरच समाधान मानून पुढची वाटचाल केली. नवविद्यालय बाजार भोगाव या शाळेत शारीरिक शिक्षणासाठी नेव्हीतून आलेले हेडाव सर होते. त्यांच्या घरी पंधरा ते वीस बुटांच्या जोड्यांची रांग होती. मी ती कुतूहलानं पाहायचो. दिवसातून किमान दोन वेळा ते शाळेत पांढरे शुभ्र पीटीचे कपडे बदलून रुबाबात यायचे. खेळाचे दुसरे सर होते सावंत सर, आणि ते तर कुस्तीगीरच होते. सर्वांना शारीरिक शिक्षण आणि खास लेझिम शिकवायचे. ऑलिम्पिकला सुद्धा जाऊन आलेले होते. त्यांचा मुलगा शांतीनाथ सावंत आणि दुसरा मुलगा सॅमसन हे पण आमच्या वर्गातच होते. सर मात्र एकदम कडक, अत्यंत शिस्तबद्ध कवायती करून घ्यायचे. अशा दिग्गज शिक्षकांचं मार्गदर्शन मिळवण्याची दुर्मिळ संधी मिळाली. या सर्वांचं नेतृत्व करणारे शिस्तप्रिय मुख्याध्यापक म्हणजे श्री रामभाऊ सप्रे सर. एक जबरदस्त माणूस. पांढरे शुभ्र मागे परतवलेले केस, पांढरा शुभ्र खादीचा सदरा, पांढरं शुभ्र धोतर, भोगावच्या लाल मातीच्या आणि पावसाळ्यात हिरवाईच्या पार्श्वभूमीवर अगदी उठून दिसायचं.
सप्रे सरांचं व्यक्तिमत्व खरंच एकदम भारदस्त, अत्यंत करारी, कडक कपडे, पहाडी आवाज, कठोर शिस्त. शिक्षकसुद्धा घाबरायचे. चुकीला क्षमा नाही. गावातले लोकसुद्धा त्यांचा आदर करायचे. हे सप्रे सर आम्हाला इंग्रजी शिकवायचे. ते त्यावेळी एस एस सी बोर्डाचे अध्यक्षसुद्धा होते. वर्गात खूप मजेत असायचे सर. एकदा ते किंग सोलोमनवर डिक्टेशन देत होते. आम्ही थांबत थांबत अडखळत ते लिहून घेत होतो. एक चोपदार नावाचा मुलगा खूप वेगात ते लिहून घेत होता. सरांना नवल वाटलं. ते उठून त्या चोपदारची वही पाहायला आले, तर तो नुसतीच लिहिण्याची नक्कल करत होता असं त्यांना जाणवलं. सर त्याच्यावर इतके भडकले की सगळा वर्ग अगदी भयकंपित झाला, चिडीचुप्प झाला. त्याला त्यांनी बाहेर हकललं. पुन्हा आलास तर ठोकून काढीन असं म्हणाले. आम्हाला हसू अनावर झालेलं, पण हसताय कसले राव. सप्रे सर इंग्रजी व्याकरण फारच छान शिकवायचे. Clause analysis, sentence patterns, transformational grammar, direct indirect हे सरांनी इतकं सुंदर शिकवलं होतं की त्यानंतर खास व्याकरणाचा म्हणून मी वेगळा अभ्यास केला नाही. इंग्रजीच्या त्यावेळच्या पुस्तकात Boy and Girls in Moscow हा रशियन शिक्षण पद्धतीची ओळख सांगणारा धडा होता. रोड not taken, twins अशा कविता होत्या. त्याही सरांनी समरसून शिकवल्या. प्रश्नांची अचूक आणि थोडक्यात उत्तरं लिहून द्यायचे, अगदी साध्या इंग्रजीमध्ये. आणि एवढंच लिहायचं बोर्डाच्या परीक्षेत म्हणून दरडावून सांगायचे. गांधीवादी विचार, शुद्ध आचार, प्रखर बुद्धिमत्ता आणि एखाद्या मिलिटरी जनरलसारखा आवाज. शाळेत पहाटे पाच वाजता उठून दोन तास अभ्यास असायचा. ऐन थंडीत अंगावर पांघरून घेऊन कंदिलाच्या उजेडात आम्ही वाचन करायचो. तेव्हा सरही आमच्याबरोबर बसायचे, फिरून बघायचे. एकदा त्यांनी मला पकडलं. हिर्डेकर, एक तास झाला तेच पान वाचताय, मनन करताय की पेंगताय? चादर काढा अंगावरची आणि पान बदला, असा झोप उडवणारा त्यांचा आवाज होता. इनशर्ट करणं, युनिफॉर्म वापरणं याबद्दल सर खूप आग्रही असायचे. स्वतः आठवड्यातले दोन तीन दिवस खाकी हाफ पॅन्ट आणि सदरा घालून यायचे. आम्हाला नवलच वाटायचं. ती त्यांची खासियत होती, कारण बोले तैसा चाले. कॉलेजच्या दिवसात मी आणि माझे मित्र मोहन पाटील सप्रे सरांच्या कोल्हापुरातील घरी त्यांना भेटायला गेलो. घरामध्ये सर खूप प्रेमळ, आईसुद्धा प्रेमळ, पण दोघांची व्यक्तिमत्व धाक वाटणारी. सरांचे चिरंजीव राहुल सप्रे हे सुटा संघटनेचे निष्ठावंत कार्यकर्ते. अनेकांच्या गेलेल्या नोकऱ्या त्यांनी न्यायाधिकरणात खटले लढवून मिळवून दिल्या. पुढे आमच्या व्यंकटेशच्या लढ्यात त्यांचं खूप सहकार्य झालं होतं.
आमच्या शाळेमध्ये असलेले हे सगळे तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक आमची शाळा सोडून पुन्हा कोल्हापूरकडे काही कालानंतर निघून गेले. कारण का तर गावामध्ये पावसाचं प्रमाण खूप होतं, दळणवळणाची साधनं कमी होती आणि गावात राहण्याच्या उत्तम सोयीसुद्धा नव्हत्या. शाळेत मोठे मोठे लेखक, वक्ते, कवी, अर्थतज्ज्ञ यायचे. शाळेचं बोर्डिंगसुद्धा होतं. शाळेच्या भिंतीला टांगलेले बेड हे रेल्वेच्या कोचसारखे मिटवता येणारे होते आणि आबासाहेबांच्या वाड्यात जेवणाची सोय. कोकणातली खूप मुलं आणि परिसरातील विद्यार्थी हे हॉस्टेलमध्ये राहत. त्यांच्या सर्वांची सोय जवळजवळ मोफतच होती. त्या काळी बरेच नाविन्यपूर्ण उपक्रम शाळेत राबवले जायचे. आर बी सरांच्या सुंदर हस्ताक्षरात ब्लॅकबोर्ड म्हणजे फळा सजवला जायचा. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचा माझा प्रवास शिक्षकांच्यामुळे उत्तम झाला. आबासाहेब भोगावकरांचं ऋण मानलंच पाहिजे. ही माध्यमिक शिक्षणाची सोय नसती तर कदाचित माझं शिक्षण सातवीवरच थांबलं असतं. आबासाहेब भोगावकर हे त्या काळी एक प्रस्थ होतं. आसामीच म्हणा ना, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, भूविकास बँकेचे अध्यक्ष, गावात आणि पोर्ले, नांद्री या ठिकाणी जमिनी, एक मोठं घर. त्यांना शिक्षणाची सुद्धा आवड होती. तसंच कोल्हापुरातल्या दैनिकाचे किंवा मासिकाचे संपादक हे त्यांचे मित्र होते. तसंच आबासाहेब राजकारणातही सक्रिय. लेखक, साहित्यिक, विचारवंत, कलाकार अशा अनेक लोकांच्यात त्यांचा वावर होता. प्रदीप विचारे, मिलिंद लाड, शांतीनाथ सावंत हे हुशार मित्र मला लाभले. आबासाहेबांचे एक सुपुत्र वैकुंठराव हे माझे सहाध्यायी. त्यांच्या घरी मी कधीकधी अभ्यासाला जात असे. वैकुंठरावांच्या आई खूप कडक. काय अभ्यास करताय, कसा करताय म्हणून अधूनमधून विचारायच्या. माझे एक पुतणे आबासाहेब हिर्डेकर, चुलत भाऊ नारायण हिर्डेकर, विलास पोद्दार, कमल पोद्दार, बाळाबाई हिर्डेकर, शेवंता हिर्डेकर हे सगळे वर्गबंधू आणि भगिनी, कुंभारवाडीवर येणारे संजय पाटील, पोहळ्यावर येणारे जी एस पाटील हे सुद्धा माझे वर्गमित्र होते. माध्यमिक शिक्षण सुरू असताना घरात मोठ्या भावाच्या अतिव्यसनानं अनेक प्रश्न निर्माण झाले होते. स्वतःचं घर सोडून अनेकांच्या घरी, दारी, सोप्यात, झापात राहावं लागलं. त्यामुळे अभ्यास असा तसाच झाला. पण या स्तरावर भेटलेल्या शिक्षकांनी शिकण्याची उमेद दिली. आपण सुमार विद्यार्थी नाही, बऱ्यापैकी हुशार आहोत, आपण कमवू शकतो असा विश्वास वाटत राहिला. कुटुंबाच्या स्तरावर अनेक प्रश्न असले तरी पुढे शिकायचं हे मात्र मी मनाशी नक्की ठरवलं होतं.
श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन.
माध्यमिक शिक्षणाचा काळ सुरू झाला आणि त्याच दरम्यान घरात अनेक प्रश्न उपस्थित झाले. वडील बंधू बापू, आम्ही त्यांना आबा म्हणायचो, हे पूर्णतः व्यसनाधीन झाले होते. त्यांनी आई वडील आणि आम्हा सर्वांचाच छळ मांडला होता. मोठ्या भावाच्या या व्यसनाचा त्रास वाढतच होता. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत फक्त व्यसन. आबाचं दारू पिणं वाढतच चाललं होतं. तो घरातील वाट्या, तांबे, खुरपी अशी कोणतीही वस्तू दारूसाठी विकू लागला. दुसरे बंधू सातवीतच शाळा सोडून क्लीनर, ड्रायव्हर अशा नोकऱ्या करण्यासाठी कोल्हापुरात गेले. ते गावी फिरकले सुद्धा नाहीत. गावातील बऱ्याच जणांनी वडिलांना असा सल्ला दिला की तुम्ही बापूचं लग्न करा, म्हणजे त्याच्या वागण्यात फरक पडेल. संपूर्ण परिसरात बापूचं व्यसन माहिती होतं, त्यामुळे त्याचं लग्न ठरत नव्हतं. पण योगायोगानं कळ्याचे परशुराम जोगती देवाच्या नावावर जोगवा मागण्यासाठी येत असत. त्यांनी मरळीचे चौगुले यांचं स्थळ आणलं आणि यथावकाश बंधूंचं लग्न पार पडलं. वहिनी घरी आल्या. पुन्हा घरात बापूची मारझोड सुरू झाली. वहिनींना सुद्धा तो खूप मारहाण करायचा. त्याच्या त्रासाला आणि मारहाणीला कंटाळून वहिनी माहेरी निघून गेल्या. पुन्हा बापूचं छळसत्र, आईला मारणं, वडिलांना मारणं सुरू झालं. घरातील वस्तूंची आणि धान्याची नासधूस करणं हे सतत सुरूच होतं. मला तीन काका. थोरले काका शंकर विठोबा हिर्डेकर, दोन नंबर यशवंत विठोबा हिर्डेकर आणि तिसरे काका सदाशिव विठोबा हिर्डेकर आणि चार नंबरचे माझे वडील. मला कळू लागण्या अगोदर शेतीच्या आणि घराच्या वाटण्या झाल्या होत्या. आम्हाला पाठीमागून घरात प्रवेश करता येईल अशी घराची वाटणी आली होती. नेहमीची ये जा मागच्या दारातूनच व्हायची. जमिनीच्या वाटण्याही विषमच होत्या. त्यासाठी वडिलांनी माझ्याशी चर्चा करून न्यायालयीन दावा करण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे दावा काही काळ सुरू होता. साखरे वकील हा दावा आमच्या वतीनं चालवत होते. वाट्याला आलेली एक एकर एकवीस गुंठे जमीन कशीबशी आम्ही कसत होतो. जमिनीची वाटणी उतरत्या क्रमानं झालेली, त्याच्यामुळे सर्वात मोठे काका यांना सर्वात जास्त, त्यानंतरचे दुसऱ्या क्रमांकाचे त्यांना काही एकर जमीन, त्यानंतर तीन नंबरचे काका त्यांना काही एकर जमीन आणि सर्वात कमी जमीन आमच्या वाट्याला आलेली. अशा वाटण्या का केल्या गेल्या हे मला अजूनही कळालेलं नाही. सर्वजण सांगतात त्याप्रमाणे माझे वडील आणि तीन नंबरचे काका नाना यांच्या पत्नी हौसा काकू हे दोघे शेतीचं काम पाहत असत. अकरावी पास झाल्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी मी कोल्हापुरात आलो. जाण्यायेण्याच्या खर्चासाठी पैसे नसायचे. वडील गावाकडून वकिलांना भेटायला आले तर परत जाताना एसटीला पैसे नसायचे. ही सर्व स्थिती पाहून मी वडिलांना समजावून सांगितलं, तात्या आपण दावा मागे घेऊया, मी शिकत राहीन, बघू पुढं काय करायचं ते. त्याप्रमाणे समझोता झाला. त्यामध्ये आम्हाला केवळ पाच गुंठे जमीन द्यायची ठरली.
पण ती पाच गुंठे जमीन आज अखेरही मिळालेली नाही. अर्थात मी तशी अपेक्षाही ठेवली नव्हती. उलट मी या सर्वांचा आभारी आहे, कारण कदाचित थोडी जास्त जमीन मिळाली असती तर मी कदाचित शिकलोच नसतो. माझे वडील गावातील एस टी स्टँडवर अधिकृत हमाल होते. कोल्हापूरहून एस टीवरून येणारे ओझी खाली उतरून द्यायची आणि एस टी कोल्हापूरकडे जाताना एस टीवर ओझी चढवायची हे त्यांचं नियमित काम होतं. दिवसातून चार पाच रुपये मिळतील एवढं असायचं. ओझं चढवायला दहा पैसे आणि उतरायला पाच पैसे. बुधवारी गावचा आठवडी बाजार असायचा. त्या दिवशी वीस पंचवीस रुपयांची मिळकत असायची. या कामासाठी त्यांना एक सहाय्यक लागायचा. एस टीवर शिडीवरून ओझी वर देणं आणि ती टपावर व्यवस्थित लावणं यासाठी गावातील बापू धनवडे वडिलांना मदत करायचे. वडिलांना अशा प्रकारचं काम करायला लागणं केवळ बापूमुळं नशिबी आलं. हमाली हे सुद्धा श्रमाचं काम. श्रमाची कामं करणं वाईट नाही, पण तात्यांना हे काम तितकंसं झेपत नव्हतं. भर दुपारी एसटीच्या पत्र्यावर पाय भाजून निघत. चपला घालून काम करता येत नसे. शिडीवर किंवा पत्र्यावर चपला निष्ठायच्या. ओझी वर चढवण्याची आणि उतरण्याची एसटीवर ठराविक जागा असते, तिथूनच ते करावं लागतं. खूप अवजड ओझी खाली सोडताना एसटीच्या टपावरील कॅरेजला पाय आडवा लावून सावकाश ओझी खाली सोडावी लागत आणि तसं ते जोखमीचं काम होतं. मीही काही वेळा ते करून पाहिलं होतं. प्रसंगी तात्यांना मदत करावी असं मला वाटायचं, पण ते काम मला झेपण्यापलीकडचं होतं. तात्यांचे पाय दररोज होरपळायचे. रात्री आई आणि मी आणि नंतर वहिनी त्यांच्या पायांना तेल लावून तांब्याच्या वाटीनं ते चोळत असू. त्यामुळे मला वाटायचं तात्यांनी हे काम करू नये, पण ते वाटणं चुकीचं होतं. पुढे मलाही हॉटेलमध्ये बाथरूम साफ करताना काही काळ असं वाटलं, पण त्यानंतर आयुष्यभर कोणत्याच कामाचा मला कधीच कमीपणा वाटला नाही, कारण मला श्रमाचं मोल कळू लागलं होतं. हमाली करताना कधीकधी बापू स्टँडवर येऊन भांडण काढायचा, पैसे गोळा करून घेऊन जायचा. एस टी टपावर सुद्धा तो भांडायला चढायचा. तात्या त्याच्या त्रासानं खूपच खचत होते. त्याची भीतीच त्यांनी घेतली होती. मी शाळेच्या वर्गात असताना सुद्धा बाहेर बाजारात हॉटेलकडील परिसरातील त्याची भांडणं सुरू असायची. मी मात्र वर्गात खाली मान घालून गप्प बसत असे. नेहमीच असे मानहानीचे प्रसंग येत असत. रात्री बेरात्री येऊन वडिलांना किंवा आईला मारेल या भीतीनं आम्ही ते घर सोडलं. छोटं का असेना पण स्वतःचं घर होतं. पण आता आमच्यावर घर असून सुद्धा बेघर व्हायची वेळ आली होती. घराला कुलूप लावल्यास बापू ते कुलूप दगड घालून तोडायचा.
अशी कितीतरी चांगल्या प्रकारची कुलपं त्यानं तोडली होती. हमालीचं काम आणि बापूचा त्रास, त्यामुळं मन लावून शेती करणं वडिलांना जमेना. शेवटी शेती चुलत चुलते श्रीपतराव हिर्डेकर यांना आम्ही वाट्यानं करायला दिली. या घरातील थोरले काका चंद्रप्पा केशव हिर्डेकर हे तात्याचे मित्र होते. दोन नंबर श्रीपती तात्या हे राजकारणात होते. हिंदूराव आबा शेती बघायचे आणि गणपती तात्या हॉटेल सांभाळायचे. हे मोठं एकत्र कुटुंब होतं. त्यांच्या घरी आम्ही आसरा शोधला. त्यांच्या घरची आणि शेतीची कामं असायची, त्यात आम्ही मदत करायचो. या सर्व बंधूंनी तात्यांना पाचवा बंधू मानलं होतं. चेंदू तात्या हे खूप जाणते आणि धाडसी व्यक्तिमत्व होतं. भलंबुरं जाणणारे होते. आम्हाला बापूनं मारहाण केल्यानंतर ते त्याला मारायचे. चेंदू तात्यांची आई सरजा आजी त्यांना त्याबद्दल रागवायच्या. या घरातील द्रौपदी काकू, मंजुळा काकू, अक्काताई काकू आणि सरस्वती काकू या सगळ्याजणी खूप चांगल्या होत्या. श्रीपती काकांची कन्या सुवर्णा खूप प्रेमळ. ती माझ्या आईंना काम करू देत नसे. घरातलं खूप काम ती करत असे. त्या घरातलं ते खऱ्या अर्थी सुवर्ण होतं. खूप प्रेमळ. दुसरी बहीण शोभा, ती सुद्धा या घराची शोभाच होती. या घराचा फार मोठा आधार त्या काळात आम्हाला मिळाला. चेंदू तात्यांच्या भीतीनं बापू मात्र या घराकडे फिरकत नसे, पण तो या घरातील सर्वांना वाईट बोलायचा. आम्हाला घराबाहेर काढा म्हणून दंगा करायचा. एकाच गल्लीत घर असल्यामुळं आम्ही हे काकांचं घर सोडलं आणि गावच्या प्रवेशद्वारात असलेल्या हवालदारांच्या घरात राहायला गेलो. काही वर्ष त्यांच्या सोप्याला राहून काढली. आता आपल्या नशिबी कायमच असं फिरणं असणार म्हणून तात्यांनी एक लाकडी पेटी खरेदी केली. त्या पेटीत अत्यावश्यक भांडीकुंडी घ्यायची, बाकीची इतर कुणाच्या घरी दडवून ठेवायची. काही अंथरूण पांघरूण तात्यांची गादी आणि पेटी घेऊन पुन्हा दुसऱ्या घरी जायचं. असं आमचं विंचवाचं पाठीवरचं बिऱ्हाड सुरू झालं. हवालदारांच्या घरी त्यांना त्रास द्यायला सुरुवात झाल्यानंतर आम्ही माळावरच्या चुलत काकांच्या घरी राहिलो. जनावरांसाठी असलेल्या शेडच्या बाजूला कशीबशी दोन तीन माणसं राहू शकतील अशी चिव्याची खोप आम्ही तिथे घातली आणि त्यातच आमचा संसार सुरू झाला. माळावरच्या चुलत काकांची मोठी भावकी दोन घरं. एका घराचे प्रमुख केरबा तुकाराम हिर्डेकर, केरबा अण्णा म्हणून प्रसिद्ध होते. तेही चार भाऊ, लक्ष्मण हिर्डेकर म्हणजे लका अण्णा, राजाराम तात्या आणि गणपती हिर्डेकर म्हणजे गणपा तात्या. केरबा अण्णा हे कुटुंब प्रमुख. त्यांना नानींनी म्हणजे लका अण्णांच्या पत्नींनी भीतभीत विनंती केली, म्हादू तात्याचं कुटुंब आपल्या आसऱ्याला राहायला येणार आहे, झाप मारून राहणार आहेत, काय करूया?
केरबा अण्णा गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, घरात दरारा, सगळ्या घरावर आणि भावकीवर त्यांचा वचक. पण त्यांनी परवानगी दिली. केरबा अण्णांचं चार भावांचं खूप मुलांचं मोठं कुटुंब. सुंदराई, आऊ, नानी, सरसू काकू, ताई, सर्व ताई मंडळी, अक्काताई, मालूताई, सुलूताई, इंदुताई, छबुताई, तुकाराम, प्रभाकर, विलास, दिलीप, नंदकुमार अशी ही या मोठ्या कुटुंबातील सगळी मुलं. शिवाय घर मोठं होतं, त्यामध्ये शिक्षक, डॉक्टर मंडळी भाड्यानं राहायला असायची. अण्णांचं घर हे समृद्ध आणि संपन्न होतं. बाजारपेठेत उत्तम चाललेलं हॉटेल, किराणा मालाचं दुकान. अण्णांच्या पत्नी बुधवारी मीठ विक्री करायच्या. शिवाय गुरांच्या बकऱ्यांच्या बाजाराची शिंगोटी व्यवहार नोंदणी लिलावानं घेतली होती. हॉटेलमधला शेवचिवडा, भजी, खारीडाळ, बुंदी लाडू, रवा लाडू यासाठी प्रसिद्ध. नाना आणि तात्या हॉटेलमध्ये खूप कष्ट करायचे. सर्व पदार्थ स्वतः करणं, ते बरण्यांमध्ये कपाटात भरून ठेवणं, सर्व व्यवस्थित. वेळ मिळेल तेव्हा आणि बुधवारी बाजारा दिवशी मी या हॉटेलमध्ये काम करत असे. नाना अधूनमधून आम्हा सर्वांना खाऊ आणि दिवसातून दोन वेळा ग्लासमधून चहा आणि बर्फी द्यायचे. केरबा अण्णांच्या घरी झापात छान दिवस गेले. सर्वजण प्रेमानं वागवीत असत. नानींचं प्रेम आणि माया हे न विसरता येण्यासारखं. नाना, तात्या मला इतर सर्व घरातल्या मुलांप्रमाणे मानत. बैलगाडीतून पाणी नेऊन हॉटेलमधला मोठा हौद भरून ठेवायचा. कधीतरी बैलगाडी नसली तर आम्ही मुलं नदीतून खांद्यावरून एकेका घागरीतून पाणी आणून हौद भरायचो. पण हौद भरतच नसे. एकदा बैलगाडीतून बाळूअण्णा आणि धोंडी काका पाणी घेऊन येताना मी खडकावर पडलो होतो आणि मरता मरता वाचलो होतो. सुंदरा आई, नानी आम्हाला बऱ्याचदा बरोबर जेवायला बोलवायच्या. हॉटेलमध्ये दररोज वीस ते पंचवीस लिटर दूध तापत असायचं. त्याची दिवसभराची साय संध्याकाळी घरी यायची. ती साय किंवा सायटा खायला मिळणं म्हणजे आमच्यासाठी ही मेजवानीच होती. केरबा अण्णांच्या घरी डॉक्टर फणसळकर हे प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी राहायचे. ते कुस्ती खेळणारे होते. क्वचित बापू जर भांडायला आला तर डॉक्टर त्याला रागवायचे आणि घालवून द्यायचे. अण्णा पण रागवायचे. पुन्हा याही घरी तो त्रास द्यायला येईल म्हणून आम्ही माळावरच्या दगडू तात्यांच्या घरी सोप्यात काही दिवस राहिलो. गजानन दादा, शामराव दादा आणि दगडू तात्या असे तीन भाऊ आमची ही माळावरची भावकी, त्यांनी आम्हाला खूप आधार दिला.
डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन आत्ताच आपण ऐकलत. निर्मिती सहाय्य अमृता खानोलकर, सादर करते प्रवीण चिपळूणकर.
श्रोते हो, डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन आताच आपण ऐकलं. हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला आकाशवाणीच्या कोल्हापूर केंद्रावरून, अर्थात एफ एम बँड एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्स आणि news on A I R ॲपवरून.